नको रडू, नको रडू, नको रडू, नको रडूस, नको रडू, नको रडू. नमस्कार मंडळी, नांदेड सिटी न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या मी पंचवटी नगर कौठा इथे आलेली आहे आणि इथल्या घरांची अवस्था तुम्ही बघाल तर इतकी बेकार अवस्था झालेली आहे. इथल्या नागरिकांनाच आपण विचारूयात की काय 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 अवस्था झालेली आहे.
आमच्या पंचवटी नगरमध्ये कसल्याही प्रकारची सुविधा नाही. ड्रेनेज लाईन नाही, लाईट नाही, पाणी नाही. त्या एवढा मोठा नाला आहे आमच्या बाजूला, त्याला संरक्षण भिंत नाही. तिकडं जर जाऊन बघसाल तुम्ही, थोडंसं पाणी आलं की आमच्या एरियात शिरते. एवढे छान छान घरं असून सगळं असं ओसाड झालं आहे आमचं घर. आम्हाला फक्त आमचा खर्च पाहिजे, आम्हाला संरक्षण भिंत पाहिजे, आमची आम्हाला ड्रेनेज लाईन पाहिजे, आम्हाला नळ पाहिजे, आम्हाला सुविधा झाल्या पाहिजे. जर तुम्ही सुविधा देऊ शकत नसाल तर उद्या आम्ही तुमच्या इथं मोर्चा करायला येणार आहेत. मग तुम्हाला काय काय भरून द्यावं लागते तुम्ही ते बघा. आम्ही सगळे टॅक्स भरतोय, लाईट बिल भरतोय, आम्ही तुमची घरपट्टी भरतोय, मग आम्हाला सुविधा का नाही आहेत? आज आम्ही 4 दिवस झालं सगळेजण रस्त्यावर आहे, सगळे रस्त्यावर लेकरं घेऊन बसलेलो आहे आम्ही. आम्हाला सगळं पाहिजे.
आम्हाला काय द्यायची पाळी आली की हमेशा म्हणतात ते ग्रीन झोन मध्ये,
या समोर या.
ग्रीन झोन मध्ये तर मग टॅक्स पावती.
ग्रीन झोन मध्ये गेले.
एक मिनिट, एक मिनिट.
आम्हाला कधी काही पाहिजे असेल तेव्हा मग आलं की म्हणतात ग्रीन झोन मध्ये आहे, असं आहे तसं आहे, तुम्हाला सुविधा मिळत नाही, तुम्ही कमीमध्ये प्लाट घेतलेले आहे म्हणतात. दरवर्षी आम्हाला पाणी आलं की हेच प्रॉब्लेम आहे. कधी पण आम्ही अंगावरच्या कपड्यावर निघतो, आमचे लहान लहान लेकरं आहेत, खायची परेशानी होती, प्रत्येक गोष्टीला आम्हाला अडचण येते. बाहेर राहायचं म्हणलं की आता ज्यांच्या मुली आहेत सोबत त्यांना बाथरूमची परेशानी होती कुठं जायचं म्हणलं तर. दोन.
घरपट्टी तुम्ही भरता, इलेक्ट्रिकचं बिल सुद्धा तुम्ही भरता, तुम्हाला सगळ्या सुविधा तरी पण आहेत का व्यवस्थित?
नाही, सुविधा नाहीत. आम्ही घरपट्टी भरतो. नळ तर आम्हाला त्यांना आम्ही किती जण चक्रा मारला नगरसेवकावर, पण आम्हाला नळ अजूनही नाही दिला नाही. घरपट्टी भरता आणि नंतर काय म्हणायला गेले आम्ही, आम्हाला डेनिसचा लाईन देतो, तुम्ही ग्रीन झोनमध्ये. तर आम्ही सगळ्या बायका एकदा म्हणल्या की आम्ही ग्रीन झोनमध्ये आहात तर आम्हाला घरकुल सुविधा तुम्ही कसं काय दिली? घरकुल दिल्या मग डेनिस लाईनच का देणार झाला, नळ लाईनच का देणार झाला? रस्त्याचे आम्ही 3-3 हजार रुपये जमा करून हा रस्ता आम्ही स्वतः केलेला आहे. आम्हाला एक गाडी भर सुद्धा त्यांनी टाकणार.
मी 3 दिवसापासून बाहेर राहतं. आम्हाला काहीच खायची सुविधा नाही, काहीच नाही. घरावर रस्त्यावर आहेत आम्ही सर्वजण. आता इथं कमीत कमी 13 घरापैकी 11 घरं हे घरकुलमध्ये आवास योजनामध्ये बनलेले आहेत. प्रत्येक 1.5 वर्षामध्ये 11 घरं बनलेले आहेत इथं. आणि सगळ्याची घरपट्टी आम्ही व्यवस्थित देतो, सगळे डॉक्युमेंट क्लिअर येतं, सगळे क्लिअर येतं आमचं. आम्हाला सुविधा काय देत नाही तुम्ही?
साप धरणाऱ्याला बोलवलं तर 800 रुपये आम्ही त्याची फीस दिली. 4 साप निघाले, 4 निघाले, 4, 2 छोटे आणि एक मोठे, असं सुटकेस.
2 साप निघाले. तुमच्या घरामध्ये काय निघालं?
8 खेकडे निघाले, 2 साप निघाले.
अरे बापरे. एक निघाला आमच्या इथे, एक निघाला.
एक साप निघाला आमच्याकडे, एक साप एवढा मोठा निघाला बघा.
मंडळी, या जर एरियामध्ये तुम्ही आलात तर नाकाला हात लावल्याशिवाय तुम्ही या एरियामध्ये येऊ शकत नाही, इतकं जास्त वास येतोय. या वासाला तुम्ही कसं सहन करताय?
आता काय करा, आम्हाला विलाजच नाही. आता आमचा विलाज नाही, आमचं सोयीच केलं नाही आम्ही, आम्हाला सहन करावं लागेल. आता कसा मजबुरी आहे आमचं, आम्हाला काय आहे म्हणून.
आता त्यांना येऊन इथली परिस्थिती बघा म्हणा, वास घ्या म्हणा, त्यांनी राहू शकतात का? आम्ही राहायला लेकरं बाळा घेऊन आणि संडासची बाथरूमची सुविधा नाही तर लेकरं घेऊन कुठं जाऊ? ड्रेनेज लाईनच आलेली नाही एरियाला.
एक तर तुम्ही आम्हाला आमचा अवस्था बघायला या, नाही तर आम्ही जशा कपड्यात आहोत तसे आम्ही तुमच्या तिथं येऊन बसता. मग आमच्या अंगाचा वास तुम्हाला किती येतो हे इमॅजिन करा मग तुम्ही.
मंडळी, तुम्ही बघू शकता की पाऊस येऊन मला वाटतं 1 ते 1.5 दिवस झालेला आहे आणि घराची अवस्था जशाला तशी आहे. अगदी घाणेरडा वास येतोय घरामध्ये, एक मिनिटं सुद्धा आपण नाही राहू शकत, इतकी जास्त घाण अवस्था झालेली आहे. तुम्ही बघू शकता मुलाची खेळणी असो किंवा देवाची फोटो असो, सगळं काही या पाण्याने बर्बाद करून टाकलेलं आहे.
मदत पाहिजेच नाही आम्हाला, आम्हाला सुविधा पाहिजे.
खाणारे
आम्हाला पैशाची वगैरे काहीच, आम्हाला पैशाची पैशाची वगैरे आम्हाला काहीच मदत नको, फक्त सुविधा पाहिजे आम्हाला.
एक मिनिट, आता बोला पटकन.
येऊन बघा म्हणा इथं आज लेकरं बाळा तुम्ही बघा, आता रात्रीच्या जर साप वगैरे आले हे आले तर आम्ही कसं करावं?
लाईट होती, आम्ही 10 वेळेस त्या लाईट ऑफिसला गेलो, लाईट लावा लाईट लावा म्हणून. तेव्हा त्यांनी आता 5 हे 2 मुलं जाऊन त्या लाईनमॅनवाल्याला आणल्यानंतर त्यांनी लाईट लावली आमची. कसं करणार सांगा ना तुम्ही.
हे इथं फक्त सुविधा नाहीत, काही नाहीत. हा, फक्त घरपट्टी घेण्यासाठी येतात, बाकी कसल्याही प्रकारची सुविधा नाही. दरवर्षी दर पावसाळ्यामध्ये नोटीस देऊन जातात अनलिगल घर म्हणून. जर अनलिगल घर आहे तर तुम्ही प्रधानमंत्री योजना दिली कशाला, कशामुळे दिली तुम्ही? मग प्रधानमंत्री योजना जी का अनलिगल आहे का? म्हणजे आम्ही इथं राहतो तर काय पाप आहे का त्याच्यामध्ये?
खर्च करा गरीबाला, ह्या अवस्थेला तुम्ही खर्च करा.
हा?
मंडळी, हे तांदूळ तुम्ही बघू शकता, याचा इतका घाण वास येतोय, सगळे सगळे खराब झालेले आहे तांदूळ हे.
आता गहू तांदूळ सगळं फेकून दिलं, पुढे सामान घरात बघा काहीच नाही आमच्या घरात. आमच्या घरात पुरा सामान बरोबर झाला, काहीच उरलं नाही. म्हणजे डाळ पण उरला, तांदूळ ते गहू सगळं फेकून दे, तुरीची डाळ सगळं फेकून पुरा पाण्यात गेला, काहीच राहिलं नाही आम्हाला. उरलं खायला सुद्धा काहीच नाही, जवळ पैसा बी नाही आमच्याकडे.
पूर्ण काही की पाण्यानं भिजून गेलेलं आहे. त्यांनी एक वेळेस सुद्धा आम्हाला विचारलं नाही. 4 दिवस झालं छोटी मुलगी घेऊन रोडवर थांबलेली आहे मी. पूर्ण कपडे व्यवस्थित सगळं, अजून काहीही उचललं नाही आहे.
तुम्ही राहण्यासाठी काही तुमची सुविधा केली होती की नाही?
नाही, काहीही केली नव्हती मॅडम. आम्ही रोडवर होतो, रस्त्यावर छोटं लेकरू घेऊन रोडवर थांबलेली होतो.
एकच रूम आहे ही आणि एकाच रूममध्ये पूर्ण हे पाणी भरलेलं आहे, सगळं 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 वाया गेलेलं आहे. राहण्याची पण कुठलीही व्यवस्था केलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. छोटी मुलगी आहे, नको रडू, नको रडू, नको रडू, नको रडूस, नको रडू, नको रडू.
तिचे वडील पण गेलेले आहेत, सहारा नाही कुणाचा आम्हाला.
अरे अरे अरे, रडू नको ग, रडू नको.
ताईच्या कपड्याला. संडास बाथरूमची सुद्धा सोय नाही मॅडम, आणि माझी परिस्थिती सुद्धा नाही आहे, कारण मी माझे मिस्टर गेलेले आहेत ॲक्सिडेंटमध्ये आणि मला दोन मुलीच आहेत छोटूशा. माझी एवढी कठीण परिस्थिती आहे, मी सांगूही सुद्धा शकत नाही आणि माझी मजबुरी खूप आहे, कारण माझ्या हे पण होऊ शकत नाही.
आमच्याकडून होईल तेवढी मदत करतो.
पूर्ण माझं घर सुद्धा पडून गेले.
बापरे, अवघड.
बापरे.
सकाळपासून आम्ही धुता धुता येऊ आले बघा. सगळं आतरण झाले झाले. सकाळपासून लेकरं आमचे धुयाला मोटर लावला वरून बघा माल आहे. कसं करावं? चप्पलचा माल आहे, गरीब माणसं आम्ही. हा खराब झाला पाण्याने, आम्हाला सूचना सुद्धा केली नाही, काही नाही. चांगलं असलं तर काही नाही, तर आम्हाला 7 वाजे तो माल काढतो काढतो तर आम्हाला पाणी उरा इतकं पाणी आलं. सगळं माल हे झाला मधात अपरा 500 जोडीचे अपरा हात भिजून सगळे हे झाले तर खराब झाले तर.
माझ्या घरामध्ये पाणी आलं त्या दिवशी बी माझे पप्पा अटकले होते. आता पुरा माझं घर बघा ना, पुरा पसारा ते खराब झालेला आहे. खालच्या बी रूमा खराब झाल्या. दोन मजलीवर माझ्या पाणी आलं तर पुरा नुकसान झालं. ते 5 रुपये देऊन काय फायदा नाही. तर बघा ना आमचं नुकसान किती होत आहे.
आता सुद्धा लाईट गेलेली आहे, काय सांगशील?
आतापर्यंत लाईन नाही आले, घरात लाईन नाही, कोणी येऊन नाही बघितलं. इथं नगरसेवक आहे, नगरसेवक तर आम्हाला बघायला बी नाही आला. आम्ही रस्त्यावर 2-3 दिवस होतो, जेवण नाही सकाळपासून आम्हाला. हे आमचं पुरं सामान खराब झालं, तर आम्हाला रातभर कुठे झोपावं आम्ही? हा हे बघा ना आमचं घर बघा, हा पुरा हे सामान खराब झालेलं आहे.
या की ताई, या की तुम्ही. आता काय सांगा तुम्हाला, एवढा मोठा स्वरूप मग
हा घरामध्ये साप हे निघत आहेत पुरे. आमचे किरायदार गेले, किरायदाराचं तसंच सामान आहे, तंदूरच्या भट्ट्या येत्या आहेत त्यांच्या.
पुस्तक निघलं नाही असं आमचं.
काही खरं नाही असं.
सर, आमची ज्वारी, गहू, तांदूळ सगळं वरती नेऊन टाकले. एका सकाळपासून 7 वाजल्यापासून साफ करत आहे. आतरण पांघरण सुद्धा नाही, सगळं वरती नेऊन वाळू घातले. पलंग तुटून गेला. लेकरांना आता इचुकाट्याचं झोपण्यासाठी खूप भीती वाटायली.
कोणाकोणाला फोन केले होते तुम्ही?
फोन आता मुलांनी केले होते सर, मला तर काय माहिती नाही. मी सकाळपासून कामातच आहे. माझी तब्येत ठीक नाही, 2 दिवसापासून हिवताप येत आहे, तरी पण याच्यासाठी आता लेकरांसाठी म्हणून उठून येऊन काम करायला लागले. 2 दिवस झालं तिथं रोडवर बसलेल्या होत्या. बाहेरचं कोणी नाही, बाहेरचं कोणीच येऊन गेलं नाही आमच्यापर्यंत.
मला वाटतंय की तुमची झोप झालेली नाहीये रात्रभर.
नाही मॅडम, आम्ही 2 दिवस झाले.
कारण 2-3 बायकांचं पाहिलं मी की 2-3 बायकांचे डोळे लाल लाल दिसत आहेत न झोप झाल्यामुळे.
झोप पण नाही, काहीच नाही. कोणी खायला पण विचारत नव्हतं, काय नाही. असंच आम्ही आमचं काय थोडं थोडं आणून सर्वांनी मिळून खाल्लं. 3 दिवस त्या रोडवर तिथं बसलेले होतो. आता सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही साफ करायलो, तरी पण सुद्धा झालेलं नाही. आता आम्हाला अंथरूण पांघरणाची सुद्धा सोय नाही आहे. सगळं वरी भिजून गेलेलं आहे सकाळीपासून. आधी लेकरं उपाशी आहेत. आता काहीतरी कोणी डबा आणून देईल म्हणून वाट बघायला पण कोणाचाही काही ठिकाणा नाही अजून खाण्यासाठी.
नांदेड सिटी न्यूजला मी धन्यवाद देते, कारण की आमच्या एरियातले नगरसेवक आणि जे बी कोणी आहेत मोठे अधिकारी, कोणीही येऊन आम्हाला भेटलेलं नाही आहे. फक्त ह्या चॅनलने आम्हाला येऊन आमचं दुःख बघितलेलं आहे. आमच्या एरियामध्ये संरक्षण भिंत हे ते सगळं झालेलं आहे, पण फॅसिलिटीज नाही आहे. आज आमची अशी परिस्थिती आहे, लेकरांचं एकही सर्टिफिकेट नाही आहे. आमच्या घराच्या रजिस्ट्र्या सगळं सगळं पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. आज आम्हाला रोडवर भीक मागायची वेळ आलेली आहे. तर कृपा करून आमच्यावर दया करा, आमच्याकडे या आणि आमचे घराणं ऐका तुम्ही. जर तुमच्याने येणं होत नसेल, तुम्हाला त्रास होत असेल आमच्याकडे यायला, तर आम्ही तुमच्याकडे येतो, तेव्हा तर आमचं घराणं ऐकायला तुम्ही तिथं थांबा. बस एवढी तुम्हाला आहे ना नम्रपणे विनंती करते मी. एवढा आमच्या लेकराबाळांचा आशीर्वाद घ्या, थोडं जर आमच्यावर दया असेल तुम्हाला तर.